नमस्कार मंडळी, मालवणी स्वादमध्ये आपलं स्वागत असा. आज साध्यात आणि सरळ आणि सोपी अशी रेसिपी बनवणार. रेसिपी म्हणजे काय, सकाळी नाश्त्यासाठी बनवलं आहे. फ्रीजमध्ये बघितलं एक अंडा होता. आता एकाच अंड्याचा आमलेटच करायचो की नाही तो विचार करत होतो, तर प ब्रेडव पाव दिसले. तर म्हटलं आज जरा काहीतरी वेगळी आयडिया करूया, म्हणून तवो घेतलं आहे, त्याच्यावर बटर टाकलं आहे. तुमका तर त्याला टाका, बटर नसलो तर. नंतर त्याच्यात बारीक चिरलो एक छोटो कांदो टाकला आणि चांगलं बटरमध्ये चांगलं असं परतून परतून त्याका नरम करून घेतलं आहे. दररोज दररोज नाश्ता काय करतलास, कंटाळा येता नुसतो. आणि खरा सांगा, याकच फ्रीजमध्ये अंडा होता, नाही तर तुम्ही म्हणशाल अंडा याकचा तर आपण सांगता, कारण बाकीचे अंडी मी अगोदरच वापरून टाकलेले. म्हटलं याकचा त्याचा काहीतरी वापर करूया. मग त्याच्यामध्ये टाकलं आहे मालवणी मसालो, आमचो घरगुती मालवणी मसालो. बाकी काय हळद टाकलं आहे वायच आणि धना पावडर आणि वरून गरम मसालो, ह्या सगळा असा एकत्र केला आणि त्या कांदो चांगलो मसाल्यांमध्ये फिरून फिरून त्या बटरमधनं घेतला. बाकी काही जास्त करूचा नाही, थोडक्यात मस्त करायचा आणि मनापासून खायचा, मग सगळा चांगलं लागतं. आणि फेटलेला एक अंडा होता त्याच्यामध्ये फिरवलं आहे. आता तुम्ही समजलाच असाल ह्यो काय करता, बुर्जी करतंय, ऐकलास. बाकी काय करणार वेगळा एका अंड्याचा. हां, वरून टाकलं आहे थोडंसं मीठ चवीपुरता आणि आता चांगली बुर्जी करून घेऊया तव्यावर. सकाळी आणि काही सुचतव नाही काय करायचं तर नाश्तो दररोज दररोज. आणि माका खारी बटर काय आवडत नाही चायबरोबर, कधी चुकान कधीतरी खालय तर खंय गेलंय तर, नाही तर मी खारी बटर खात नाही, माका आवडतच नाही ते चायबरोबर, असो विषय आहे. तर आता ही या सगळा बुर्जी अशी मस्तपैकी झाली आहे तव्यावर, अरतू परतून करून मस्तपैकी फिरवलं, बुर्जी तयार झाली. आता काय करूया, ब्रेड आहेत ना त्याच्यामध्ये ही बुर्जी भरूया. ह्यो नाश्ता ना मोठी माणसं खातली आणि लहान मुलं आवडीन खातली, म्हणून ह्या असं करून बघा, मस्त होता. आता ही बुर्जी तयारच आहे. आता काय करूया माहिती आहे, माझ्याकडे सँडविचचा भांडा ह्या असा आगीवर उलटा पालटा करून सँडविच करतात ना, त्या भांडा, त्याका लावलंय तेल खालून आणि वरून. ता बघा, आता वरचो भाग माझो किचन छोटो म्हणून मी असा आयडिया केलाय, नाही तर माका ह्या सगळा करू परत खाली घेऊ कया, परत वर ब-, जाऊ कया गॅस पेटूक, म्हणून मी थंयच्या थंय तर समजून घेवा वायच. हय पाव ठेवलंय, त्याच्यावर थोडी थोडी अशी बुर्जी टाकलंय चमच्यान, ही बघा अशी पसरून घ्यायची बुर्जी मस्तपैकी. थोडीच घ्यावा कारण पाव कसे छोटे आहेत ना, मोठे पण पाव असतात पण ते सँडविच विजविच करणाऱ्या लोकांकडे असतात ते. आता वरून काय टाकलंय, या चीज होता घरात, तर म्हटलं ताव वापरून टाकतंय, उगा जास्त दिवस नको. ताव त्याच्यावरनं असं किसून टाकलंय आणि मग काय वरून दुसरं पाव लावलंय आणि सँडविचचं ब-, झाकण बंद करून घेतलंय त्याचा टॉन्ट. आणि मग काय गॅस पेटवला आणि नंतर उलटो पालटो करून मस्तपैकी शेकून घ्यायचो. झाला भुर्जी सँडविच. आणि का वया वेगळा चवीको मस्त, करूको सोप सोप्या, सकाळीच मस्त उलट खाव. एका अंड्यामध्ये उद्योग करून टाकलंय आणि नाश्त्याचा कार्यक्रम भागून टाकलंय. ऐकलास तर तुम्ही पण ह्या करून बघा. तुम्ही केला असाल पण आपलं करून बघा म्हणून मी सांगते. आपलं तुमका मी रेसिपी दाखवलंय. आणि गॅस ना बारीकच ठेवा, नाही तर सगळं कोळसो व्हायचं ते सँडविचचं. आणि असं बारीक काप मधून कापून घ्यावा आणि मग तुमका त्याच्यावर काय काय टाकूचा तेवढा काय काय टाका. मी टॅमॅटो सॉसचं पाकिट होतं त्या जरासं टाकलंय. हां, परत चिंचेची चटणी असतात ती थोडी टाकलंय आणि परत उरलेलो जो चीज होतो ना तो किसून टाकलंय आणि मस्तपैकी नाश्ता करून मोकळं झालं आहे. तर असा करून बघा आणि माझ्या चॅनलला ना मेन म्हणजे सबस्क्राईब करून ना शेअर करा.